नमस्कार मित्रांनो, आज परत घेऊन आलो आहोत माइंडग्रो एज्युकेशनवर भारतीय संविधान या विषयावरील अत्यंत महत्त्वाची आणि अभ्यासपूर्ण माहिती. होय, संविधानाचे महत्त्वाचे मुद्दे आणि कलमे ही एक संपूर्ण मालिका सिरीज आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, एकही भाग चुकू नये म्हणून माइंडग्रो एज्युकेशन या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. चला तर मग सुरुवात करूया भारतीय संविधानाच्या या अद्भुत प्रवासाला. आम्ही भारताचे लोक या संविधानाद्वारे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यांची शपथ घेतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे माइंडग्रो एज्युकेशन या चॅनलवर, जिथे संविधान शिकणं म्हणजे स्वतःच्या हक्कांचं ज्ञान मिळवणं. अनुच्छेद एकतीस मालमत्तेचा हक्क रद्द. पूर्वी हा हक्क मूलभूत हक्क होता, परंतु चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनंतर तो रद्द करण्यात आला. आता मालमत्तेचा हक्क मूलभूत हक्क राहिलेला नाही. उदाहरण, एखादी सरकारी योजना जर तुमचं घर घेत असेल तर सरकार तुम्हाला योग्य मोबदला देणार, पण त्याविरोधात मूलभूत हक्क म्हणून केस दाखल करता येणार नाही. अनुच्छेद बत्तीस मूलभूत हक्कांचं संरक्षण. जर तुमचे मूलभूत अधिकार भंग झाले तर थेट सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करता येते. या हक्काला संविधानाचा आत्मा म्हणतात. उदाहरण, जर पोलिसांनी कुणाला कारण नसताना अटक केली तर तो थेट कोर्टात अनुच्छेद बत्तीस अंतर्गत संरक्षण मागू शकतो. अनुच्छेद तेहत्तीस सैन्य दलांवरील हक्कांमध्ये मर्यादा. सैन्य, पोलीस, गुप्तचर यंत्रणा यांच्यावर काही मूलभूत हक्कांमध्ये मर्यादा आणता येतात. उदाहरण, एक सैनिक फेसबुकवर सरकारविरोधी पोस्ट करू शकत नाही, कारण तो अनुच्छेद तेहत्तीसच्या नियमांखाली आहे. अनुच्छेद चौतीस आपत्कालीन स्थितीत हक्कांवर मर्यादा. जर देशात लष्करी कायदा लागू झाला तर काही हक्क तत्पुरते रोखले जाऊ शकतात. उदाहरण, दंगल किंवा युद्धकाळात सरकार काही लोकांचे हक्क मर्यादित करू शकते. अनुच्छेद पस्तीस संसदेला विशेष अधिकार. फक्त संसदच काही विशेष कायदे बनवू शकते. उदाहरणार्थ एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायदा. आता पाहूया राज्याच्या मार्गदर्शक तत्वांचा भाग. अनुच्छेद छत्तीस ते चाळीस. अनुच्छेद थर्टी सिक्स राज्य म्हणजे काय? इथे राज्य हा शब्द अनुच्छेद बारा प्रमाणेच वापरला आहे, म्हणजे सर्व सरकारी संस्था, यंत्रणा आणि सार्वजनिक विभाग. अनुच्छेद सदतीस मार्गदर्शक तत्वांची बंधनकारकता नाही, पण महत्त्व आहे. ही तत्त्व बांधील नाहीत, पण सरकारने धोरणे ठरवताना यांचं पालन करणं आवश्यक आहे. अनुच्छेद थर्टी एट सामाजिक आर्थिक न्याय. राज्याने असे धोरण राबवावे की सर्वांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय मिळावा. उदाहरण, गरिबांसाठी शैक्षणिक योजना म्हणजे अनुच्छेद अडतीसचं पालन. अनुच्छेद थर्टी नाईन धोरणात्मक तत्वम. या अनुच्छेदात अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत. पुरेसं पोषण आणि उपजीविका मिळावी, समान वेतन, समान काम, बालश्रमाला प्रतिबंध.
संपत्तीचे केंद्रीकरण टाळणे. उदाहरण, महिलांना पुरुषांइतकेच वेतन मिळणं हे अनुच्छेद एकोणचाळीसचं उद्दिष्ट आहे. अनुच्छेद चाळीस, स्थानिक स्वराज्य संस्था. राज्याने ग्रामपंचायतींचा विकास करावा हा या अनुच्छेदाचा उद्देश आहे. उदाहरण, महात्मा गांधींचं स्वप्न होतं स्वयंपूर्ण गावं. अनुच्छेद चाळीस त्याच स्वप्नाला घटनेत स्थान देतो. समारोप, भावनिक टोन. मित्रांनो, या अनुच्छेदांमधून आपल्याला समजतं की संविधान केवळ कायद्यांचं पुस्तक नाही, ते आपल्या आयुष्याचं मार्गदर्शक तत्व आहे. माइंड ग्रो एज्युकेशनचा हेतू हाच आहे, संविधान समजावं, शिकावं आणि ते जगावं. नम्र विनंती, जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर कृपया माइंड ग्रो एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या संविधानाच्या प्रवासात आमचं साथ द्या. कारण संविधान वाचणं हे फक्त शिका म्हणून नाही, तर ते जिवंत ठेवा म्हणून आहे.